नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या भक्तिभावाच्या या चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत मार्गशीर्ष गुरुवार व्रतबद्दल. हो मंडळी, या व्रताचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व अगदी प्रचंड आहे. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिना म्हणजे भगवान श्री विष्णूचा आणि माता लक्ष्मीचा प्रिय महिना. या महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा लक्ष्मी प्राप्तीचा दिवस मानला जातो. मार्गशीर्षात किती गुरुवार असतात? साधारणपणे या महिन्यात 4 ते 5 गुरुवार असतात. काही वर्षांत पंचांगानुसार बदल होतो, पण बहुतेक वेळा 4 गुरुवारचं व्रत केलं जातं. या 4 गुरुवारांमध्ये माता लक्ष्मीचं पूजन, उपवास आणि श्रद्धेने केलेली सेवा यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. पूजा मांडणी कशी करावी? सकाळी लवकर उठून स्नान करून घर स्वच्छ करावं. पूजाघरात किंवा स्वच्छ ठिकाणी एक पाट किंवा चौकी घालावी. त्या चौकीवर स्वच्छ पांढरा किंवा पिवळा कपडा अंथरावा. त्या कपड्यावर लक्ष्मी नारायणाचं चित्र किंवा मूर्ती ठेवावी. शेजारी एक तांदळाचा छोटा ढिगारा ठेवून त्यावर एक तांब्या ठेवा. त्या तांब्यात पाणी, अक्षता, सुपारी, हळद, कुंकू ठेवा. तांब्यावर नारळ ठेवून त्यावर लाल वस्त्र अर्पण करा. हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. देवतेसमोर दीप लावा. तुपाचा दिवा सर्वात शुभ. त्याचबरोबर अगरबत्ती, फुलं आणि सुगंध अर्पण करा. मंत्र आणि प्रार्थना. पूजेच्या वेळी खालील मंत्र श्रद्धेने म्हणावा. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. हा लक्ष्मी बीजमंत्र रोज किमान 108 वेळा म्हणावा. तसेच श्री विष्णूंचा मंत्र ओम नमो नारायणाय हा मंत्रही पूजेत म्हणावा. या मंत्रोच्चाराने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. नैवेद्य काय द्यावा? मातेला आवडणारे पदार्थ अर्पण करावेत. खिरी, लाडू, पुरणपोळी, साखर, घृत मिश्रित दूध. काही जण गोड धान्याचा प्रसाद देतात, तोही अत्यंत शुभ मानला जातो. नैवेद्य अर्पण करताना मनात प्रार्थना करावी. आई लक्ष्मी, आमच्या घरात सुख, शांती आणि धनसंपत्ती वाढू दे. व्रताचे नियम काय आहेत? मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी उपवास करावा. पिवळा रंग शुभ मानला जातो, म्हणून पिवळे वस्त्र धारण करावे. या दिवशी मीठ वर्ज्य करणे अत्यंत शुभ. पूजेच्या वेळी पती पत्नी दोघांनी एकत्र बसून पूजा करावी. व्रत काळात दान, सेवा आणि सत्कर्म करावे. मंडळी, हे व्रत फक्त स्त्रियांनीच नाही तर पुरुषांनीही करू शकतात.
लक्ष्मी कृपा दोघांनाही समान लाभते. उत्तरपूजा कशी करावी? संध्याकाळी पुन्हा दीप लावून आरती करून देवतेचा निरोप द्यावा. शुभ करोती कल्याणम म्हणत देवतेला नमस्कार करावा. त्यानंतर नैवेद्य प्रसाद रूपाने कुटुंबियांमध्ये वाटावा. त्या दिवशी घरात भांडण, वाद किंवा राग टाळावा. शांतता आणि भक्तिभाव जपावा. व्रत पूर्ण झाल्यावर उद्यापन कसे करावे? 4 गुरुवार संपल्यानंतर 5व्या गुरुवारी उद्यापन करायचं असतं. या दिवशी विशेष पूजा, हवन किंवा सत्यनारायण कथा केल्यास व्रत पूर्ण होतं. देवतेला नवीन वस्त्र, फुलं आणि नैवेद्य अर्पण करावं. सुवासिनींना ओटी द्यावी. हळद, कुंकू, बांगड्या, फळं, साडी देणं शुभ. गरिबांना अन्नदान आणि ब्राह्मणांना भोजन देणं अत्यंत पुण्याचं काम आहे. उद्यापनानंतर लक्ष्मीचं प्रतीक असलेला नारळ वाहून द्यावा आणि मनात कृतज्ञतेची भावना ठेवावी. या व्रताचे फायदे: घरात आर्थिक स्थैर्य निर्माण होतं. मनात समाधान आणि शांतता येते. वैवाहिक जीवनात सुख, समृद्धी वाढते. व्यवसाय आणि नोकरीत प्रगती होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मन भक्तिभावाने भरून जातं. मंडळी, श्रद्धा आणि सात्विकता या दोन गोष्टींनीच व्रत यशस्वी होतं. मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग. तो फक्त बाह्य पूजा नसून अंतःकरणातील शुद्धीचं प्रतीक आहे. म्हणूनच प्रत्येक गुरुवारी पूजा करताना मन शुद्ध, विचार सात्विक आणि भावना कृतज्ञ असू द्या. माता लक्ष्मी तुमच्या घरी स्थिर वास करो. सुख, शांती आणि संपत्ती तुमच्या जीवनात नांदो. ओम श्री हरी क्लीम महालक्ष्म्यै नमः. श्री लक्ष्मीनारायणाची कृपा तुमच्यावर सदैव राहो. जर तुम्हाला हा भक्तिभावाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जय लक्ष्मी माता कमेंटमध्ये लिहा.